मुंबईचे रिपिटेशन पुण्यात दोन हिंदुत्ववादी पक्षांच्या संघर्षात काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादी डब्यात अशी स्थिती पुणे महानगरपालिका निवडणुकीत होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. आणि याला कारण म्हणजे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांचा काँग्रेस सोडून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतला प्रवेश. पण रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेस सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्याने काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पुण्यात डब्यात कशा काय जातील असा सवाल कुणाच्याही मनात येऊ शकतो. याचं उत्तर नेमकं काय असू शकतं हे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. ravindra dhangekar यांनी काँग्रेस सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्याने काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पुण्यात डब्यात कशा काय जातील, तर त्याचं उत्तर असं की पुणे महानगरपालिका निवडणूकमध्ये भाजपा आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना एकमेकांच्या विरोधात लढताना एवढी भांडी वाजवतील आणि दंगा करतील की त्यामध्ये एकेकाळी पुणे महापालिकेवर वर्चस्व राखलेल्या काँग्रेस आणि त्यानंतरची राष्ट्रवादी यांचे आवाज लुप्त होण्याची शक्यता आहे. याचं उदाहरण दोन हजार सतराच्या मुंबई महापालिका निवडणुकीत यापूर्वी दिसलं होतं. त्यामुळे महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजप आणि अखंड शिवसेना असं युतीचं सरकार होतं आणि त्या दोन्ही पक्षांनी मुंबई महापालिका निवडणूक स्ट्रॅटेजिकली लढवायचा निर्णय घेतला. ते दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे राहिले आणि त्यांनी एवढी भांडी वाजवली आणि दंगा केला, त्यामध्ये एकेकाळी मुंबई महापालिकेवर वर्चस्व गाजवलेल्या आणि नंतर बळकट विरोधी पक्ष म्हणून अस्तित्वात राखलेल्या काँग्रेसचा सुपडा पूर्ण साफ झाला होता. त्या निवडणुकीत शिवसेनेचे चौऱ्याऐंशी आणि भाजपाचे ब्याऐंशी नगरसेवक निवडून आले होते, तर काँग्रेसला अवघ्या बत्तीस जागांवर समाधान मानावं लागलं होतं. त्यावेळी शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस अखंड होती, पण मुळातच संघटनात्मक पातळीवर अस्तित्वात नसलेल्या पक्षाला मुंबई महापालिकेत काही मिळणारच नव्हतं. त्यामुळे त्यांची राष्ट्रवादी यशाच्या बाबतीत खडखडाटीच राहिली होती. पुणे महापालिकेत एकेकाळी सुरेश कलमाडींच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचं जबरदस्त वर्चस्व होतं, पण अखंड राष्ट्रवादी काँग्रेसनं त्या वर्चस्वाला सुरुंग लावला. पाच दहा वर्ष शरद पवार आणि अजित पवारांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादीची महापालिकेमध्ये सत्ता होती, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या वर्चस्वाच्या काळात भाजपाचं पुणे महापालिकेत अस्तित्व नव्हतं असं बिलकुल नाही. उलट त्याच काळात भाजपा संघटनात्मक पातळीवर पुण्यात मजबूत होतं, कारण महापालिकेमध्ये काँग्रेस किंवा राष्ट्रवादीचं वर्चस्व असलं तरी पुण्याचा खासदार मात्र भाजपाचा असायचा. शिवाय पुणे महापालिकेमध्ये भाजपाचे प्रभावी संख्येने नगरसेवक होते. दोन हजार चौदा नंतर मात्र भाजपाने पुणे महापालिकेवर टप्प्याटप्प्याने वर्चस्व निर्माण केलं. यासाठी अखंड राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधलेच अनेक नगरसेवक आणि निवडून येण्याची क्षमता असणारे नेते पक्षात घेऊन त्यांच्या खिशाला कमळ चिन्ह लावलं.
आज पुण्यामध्ये भाजपा सर्वात प्रबळ संघटना म्हणून अस्तित्वात आहे. त्यांच्या खालोखाल अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा नंबर लागत असला तरी महायुतीतला एक घटक पक्ष यापेक्षा त्याचं महत्त्व फार उरलेलं नाही, कारण अजितदादांची ताकद सध्याच्या भाजपाच्या तुलनेमध्ये फारच कमी आहे. ताकद वाढवून महापालिका निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला काटशाह देणं ताकद शिंदे निर्माण करू शकतात अशी स्थिती येऊन ठेपली आहे. यात रवींद्र धंगेकरांची वैयक्तिक राजकारण तर शिजूनच जाईल, पण भाजपामधून चंद्रकांत दादा पाटील विरुद्ध रवींद्र धंगेकर या जोरदार लढाईत भाजपा आणि शिवसेना एवढ्या मोठ्या प्रमाणावर भांडी वाजवतील आणि दंगा करतील की त्यामध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीचा आणि उरल्या सुरल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा आवाजच लुप्त होण्याची शक्यता आहे. राहता राहिलेली काँग्रेस आपापल्या ठिकाणी अस्तित्व शोधण्याच्या कामाला लागलेली दिसण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.